जत येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय सुशील कांबळे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहामध्ये संपन्न. जत येथील फ्रेंड सर्कलच्या वतीने केला त्यांचा सत्कार. जत येथील सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. जत येथील फ्रेंड सर्कलच्या वतीने त्यांना पुस्तक देऊन त्यांचा वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला.
जत येथील अ, सामाजिक कार्यकर्ते माननीय सुशील कांबळे यांचा आज वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीनं साजरा करतोय. गेले अनेक दिवस जतमध्ये एक सामाजिक कार्य ते करत आहेत, वेगवेगळ्या समाजासाठी काम करत आहेत. वेगवेगळ्या जी स्वच्छता असेल त्यासाठी गेले अनेक दिवस ते काम करत आहेत. एक सामाजिक बांधिलकी जपत जतमध्ये काम करणारा एक तरुण कार्यकर्ता म्हणून आपण त्यांच्याकडं अ, बघतोय. अ, समाजामध्ये ज्या काही वेगवेगळ्या घटना घडत असतील किंवा एखाद्या शाळेच्या समोर जर एम एस सीचा डांब असेल, शाळेला त्रास होत असेल, त्या ठिकाणी त्यांनी त्याची वाचा फोडलेली आहे. किंवा एखाद्या ब- वार्डामध्ये जर घाण कचरा असेल तर तो कचरा नगरपालिकेनं अ, तिथनं काढला पाहिजे, अ, म- तिथला प्रभाग स्वच्छता ठेवली पाहिजे, यासाठी ते गेले अनेक वर्ष या ठिकाणी काम करतायत. एक सामाजिक कार्य कर- करणारा एक कार्यकर्ता म्हणून आपण अ, त्यांचा आज या ठिकाणी अ, जत फ्रेंड सर्कलच्या वतीने त्यांचा वाढदिवस आपण अ, शाहूंच्या आठवणी एक पुस्तक देऊन त्यांना आपण अ, या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साध्या पद्धतीनं साजरा करतोय. त्याच्या पुढील कार्याला जत फ्रेंड सर्कलकडून आम्ही या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
आमचे मावसबंधू सन्माननीय सुशीलजी कांबळे यांचा आज वाढदिवस. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय कार्यात अग्रेसर आहेतच, त्याच पद्धतीने ते त्याच पद्धतीने ते प्राणीमित्र आहेत. ते इतरांना यूट्यूबवर असतील, फेसबुकच्या माध्यमातून ते जे काही प्राण्यांची माहिती मोफत देत असतात, आम्ही त्या वेळोवेळी बघतोय. या त्यांच्या सर्वच राजकीय, शैक्षणिक वाटचालीस मी पुन्हा एकदा जत फ्रेंड सर्कलच्या वतीने आणि आमच्या ग्रुपच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सामाजिक कार्यकर्ते माननीय सुशील कुमारजी कांबळे साहेब यांचा वाढदिवस आम्ही साध्या पद्धतीने पण वैचारिक वाढदिवस या ठिकाणी करतोय. मित्र फ्रेंड सर्कल माननीय मनोजजी कोकळे पवार असतील, त्याचबरोबर आमचे ना श्रीकांतदादा सोनवणे असतील, डॉक्टर शफीभाई इनामदार असतील आणि आमचे मित्र विशाल दादा असतील, त्या सर्वांच्या वतीनं आम्ही हा वैचारिक वाढदिवस या ठिकाणी साजरा करतोय. कुठल्याही प्रकारचा त्याला वेगळा वळण न होता आम्ही चांगल्या पद्धतीने सामाजिक बांधिलकी या त्यानं आज वाढदिवस या ठिकाणी करतोय की सामाजिक कार्यकर्त्याला पाठीशी निश्चित आम्ही निश्चित उभारतोय. सर्वजण एकत्र येऊन समाजामध्ये चांगल्या ज्या घटना घडतात त्याच्या निश्चित सुशीलदादा का चांगल्यापणे काम करतात, पाठीशी असतात, वेगवेगळ्या घटना त्यांच्या माध्यमातून होतात. ते त्याचबरोबर ते प्राणीमित्र आहेत. त्यांच्या ठिकाणी वेगवेगळे पशु आहेत ज्यांना बोलता येत नाही, अशांची सेवा करण्याचं काम एक पुण्याचं काम. ज्या तुकाराम महाराजांनी म्हटलं की प्राणी मात्रावर दया करा, तो विचार सुशील दादांचा आहे आणि असाच विचार त्यांनी कायम ठेवावा. या वाढदिवसानिमित्त माई माऊली विठ्ठलाचरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांचं आयुष्य सुखमय, आनंदमय आणि येत्या राजकीय जर त्यांना प्रवेश करत असेल तर निश्चित त्यांनी करावा आणि आम्ही सर्व फ्रेंड सर्कल त्यांच्या निश्चित पाठीशी असे मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एक सप्टेंबर माझा वाढदिवस. तर माझ्या वाढदिवसा दिवशी आमचे सर्व जे आमचे अ, म्हणजे वडीलधारे असतील किंवा आमचे जे अ, गुरु असतील, ह्यांच्याकडून मला आज माझ्या वाढदिवसाला अ, चांगल्या पद्धतीनं आणि एक नंबर पद्धतीनं मला शुभेच्छा आणि मला एक त्यांनी अ, शाहू महाराजांचं पुस्तकही गिफ्ट दिलं. त्याच्याबद्दल मी ह्यांचा सगळ्यांचा आभारी आहे. तुमचं प्रेम असंच राहू दे माझ्यावरती आणि तुमचा हात माझ्या पाठीशी असाच राहू दे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.